कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांस दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक ज्योतिष प्रेमींची इच्छा होती दोन हजार चोवीस हे इंग्रजी नववर्ष प्रत्येक राशीच्या जातकांसाठी ग्रह परिवर्तनांचे काय फलं घेऊन येणार आहेत या विषयावरती व्हिडिओ बनवावेत, म्हणून आपण बाराही राशींचे व्हिडिओ बनवलेत. आज आपण कुंभ राशीविषयी माहिती घेणार आहोत. कुंभ रास या राशीकडे जर बघितलं ना, ज्ञान विज्ञान या दोन्हींचा संगम असलेली ही रास आहे. या राशीचं बोधचिन्ह एक माणूस तो उघडा आहे, उजव्या खांद्यावर त्यानं पाण्याचा घट धरलेला आहे आणि ते ज्ञान, ते पाणी, ते ओतण्याचा त्याचा तो प्रयत्न आहे. हजर जबाबीपणा आहे, विनोदी आहे, विज्ञानवादी रास आहे, खोलवर अभ्यास करणारी ही रास आहे. संशोधन वृत्ती या लोकांकडे फार आहे. समय सूचकतेच्या बाबतीत जर म्हणाल तर तुम्ही दिलेली वेळ हे अगदी कटाक्षाने पाळणार आहे. विरक्त आहे, प्रपंचामध्ये एवढं म्हणावं असं त्यांना मन न लागत नाही. बाहेर अध्यात्मामध्ये, अभ्यासामध्ये त्यांना खूप असं ज्ञान प्राप्त करून घेण्याची इच्छा असते या लोकांच्या जीवनामध्ये. संपूर्ण या वर्षामध्ये गुरुग्रह एक मे या दिवशी राशी परिवर्तन करून मेष राशीतनं वृषभेत ते जाणार आहेत. शनी ग्रह संपूर्ण वर्षभर कुंभ राशीमध्ये आपलं वास्तव्य करणार आहे, राजयोगात असणार आहे ते. पंचमहापुरुष योगापैकी एका शश नावाच्या संपूर्ण वर्षभर असणार आहे. राहू ग्रह संपूर्ण वर्षभर कन्या राशीत असणार आहे आणि केतू ग्रह संपूर्ण वर्षभर कन्या राशीमध्ये आपलं वास्तव्य करेल आणि राहू ग्रह संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये आपलं वास्तव्य करणार आहे. आणि या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच दोन हजार चोवीसच्या वर्षाच्या स्वागताला शनी महाराज लग्नी, राहू महाराज द्वितीय स्थानात, गुरु ग्रह तृतीय स्थानामध्ये, याचबरोबर अष्टम स्थानामध्ये केतू, दशम स्थानामध्ये शुक्र आणि बुध, एकादश स्थानामध्ये सूर्य आणि मंगळ, याप्रमाणे या ग्रहांची स्थिती असणार आहे.
मग वर्षफलाचा जो फलादेश आहे तो विशेष करून गुरु, शनी, राहू, केतू या ग्रहांना प्राधान्य देऊन केला जातो. बाकीचे ग्रह आहे परंतु ते प्रत्येक महिन्याला राशी परिवर्तन करतात. त्यात विशेष करून गुरु आणि शनी ग्रहाच्या दृष्टींना फार महत्व आहे. पाराशर शास्त्रामध्ये एक श्लोक आहे, पश्यंती सप्तमम सर्वे शनी जीव कुजाः पुनः विशेषतश्च त्रिदश त्रिकोण चतुरष्टमान. प्रत्येक ग्रहाला आपली सातवी सप्तम दृष्टी असते आणि प्रत्येक ग्रह हा आपल्या समोरच्या स्थानाला बघत असतो. परंतु शनी, गुरु आणि मंगळ या ग्रहांना विशेष दृष्टी आहेत आणि ते त्या विशेष दृष्टीनं रूपानं समोरच्या स्थानांना पाहत असतात. त्या स्थानांना ते फल प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी करतात. मंगळ ग्रहाला सातवी, चौथी आणि आठवी दृष्टी आहे. गुरु ग्रहाला सातवी, पाचवी आणि नववी दृष्टी आहे. शनी ग्रहाला सातवी, तिसरी आणि दहावी दृष्टी आहे. गुरु महाराज पराक्रमात आहे आणि त्यांची पंचम दृष्टी ही सप्तमावर आली आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांचे अडून राहिलेले विवाहाचे योग या दोन हजार चोवीसच्या वर्षामध्ये अत्यंत लाभदायक, भाग्योदायक आहे. आपला जोडीदार नोकरीला आहे, चांगल्या ठिकाणी सेटल झालेला आहे आणि लाईफमध्ये खूप प्रगती करणारा आहे. भागीदारीतल्या व्यवसायासाठी सुद्धा तुमची खूप मोठी प्रगती होणार आहे. नवीन व्यवसायामध्ये वाढ होण्याचे योग आहे. जो व्यवसाय आपण करू घातलेला होता त्याच्यामध्ये अनेक वेळेला संकट आले होते, ते दूर होण्याचा योग कुंभ राशीच्या लोकांच्या पत्रिकेत आलेला आहे. याचबरोबर गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही भाग्यस्थानावरती जाते. म्हणजे कुंभ राशीच्या लोकांना संपूर्ण या वर्षामध्ये मे महिन्यानंतर ती दशमावर पण जाईल, भाग्याची मोठी साथ लाभणार आहे. जे नुसतं मनात धरलेलं होतं पूर्ण होईल की नाही, ते पूर्ण होण्याचा योग गुरु महाराजांच्या सप्तम दृष्टीने आलेला आहे. आध्यात्मिक तीर्थयात्रा, धार्मिकता या गोष्टींमध्ये मोठी वाढ कुंभ राशीच्या लोकांच्या पत्रिकेला आहे. याचबरोबर गुरु महाराजांची नवम दृष्टी ही एकादश स्थानावरती जाते आहे. सर्वांकडनं लाभ, सर्वांकडनं प्रगतीचे योग. कुठल्या व्यवसायात त्या लोकांनी जावं, संशोधन वृत्ती यशस्वी करणार आहे. वकील होऊ शकतात, शास्त्रज्ञ होण्याचा योग किंवा जे या क्षेत्रात काम करतात त्यांच्या आयुष्यामध्ये बढती, प्रगती, उत्साह होण्याचा योग.
वेदाचे चांगले अभ्यासक होऊ शकतात, वेद मंत्रांचा पुराणांचा अभ्यास करू शकतात, चांगले उत्तम ज्योतिषी होऊ शकतात, मूर्तिकार होऊ शकतात, काचेचा व्यापार मोठ्या प्रमाणात चालेल, तेलाचा व्यापार चालेल. आपण जे वाद्य वाजवतो की नाही, ढोलक आहे, मृदुंग आहे, पखवाद आहे, पेटी आहे, तंबोरा आहे, यामध्ये शिक्षण घेण्याचा आणि जीवनामध्ये पुढे जाण्याचा योग दोन हजार चोवीस मध्ये आलेला आहे. आयकर सल्लागार सुद्धा तुम्ही होऊ शकतात. इंजिनियर होण्याचा योग आहे. मग I T क्षेत्र आहे, कॉम्प्युटर क्षेत्र आहे, सिव्हिल क्षेत्र आहे, मेकॅनिकल क्षेत्र आहे, इलेक्ट्रॉनिक क्षेत्र आहे, नर्सिंग क्षेत्र आहे, शिक्षकी फील्ड आहे, प्राध्यापक होण्याचा, शेती डेव्हलप करण्याचा, शेती वाट्यानं देण्याचा योग, शेतीला जोडधंदा करण्याचा योग, अंतरिम पीक घेण्याचा योग दोन हजार चोवीस मध्ये आलेला आहे. हेच नाही, चार्टर्ड अकाउंटंट सीए होण्याचा सुद्धा योग आहे. अंतराळामध्ये वैज्ञानिक किंवा वैमानिक होऊन जाण्याचा योग आहे. अणुसंशोधन केंद्रामध्ये भारताच्या या संस्थेमध्ये चांगल्या पदावर तुम्ही लागू शकता जर अभ्यास आपण केला आणि जर ध्येय ते ठेवलं तर असे योग पत्रिकेला आलेत. काळजी काय घ्यावी तुम्ही, ते शनी महाराज सांगणार आहे. शनी महाराज लग्नी आहे. शनी महाराजांची तिसरी दृष्टी पराक्रमावरती, राजयोगात नाही, ह्या सगळ्या व्यवसायामध्ये व्यापारामध्ये कष्टाला यश, तुमच्या जोडीदाराचा म्हणजे पतीचा पत्नीचा तुम्हाला सपोर्ट, नोकरीसाठी शिक्षणासाठी एकनिष्ठ पतिव्रता पत्नी एकनिष्ठ पती मिळण्याचा योग, आणि विशेष म्हणजे दशमस्थानाला अत्यंत प्रभावी करण्याचा योग आलेला आहे. लग्नेश आहे, लग्नाचा मालक आहे आणि या तीन स्थानांची सत्ता त्यांनी हातामध्ये घेतली आहे. रक्तभिसरणाचे आजार व्याधी पीडा, रक्ताच्या गुठळ्या होणे, डॉक्टरांना दाखवून घ्यायचं, छोटं मोठं दुखणं असेल, हृदयविकाराच्या संदर्भामध्ये हृदयात चमक निघणं वगैरे असे त्रास जाणवले तर अंगावर काढू नका. सांधेवातेचा त्रास आणि कफाचा विकार आपल्याला हा त्रास देईल वर्षामध्ये, काळजी आपल्याला घ्यावी लागेल. मंत्र देतोय त्या मंत्राचं पठण करा म्हणजे आपला त्रास कमी होईल. मंत्र आहे ओम त्रिपुर सुंदरी देव्यै नमः, या मंत्राचा पण जप करा. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.